छत्रपती शिवाजी महाराजांचा नवीन वर्षातील तिथीप्रमाणे येणारा शिवजयंती उत्सव राजापूर तालुक्यात नाटे इथं शनिवारी विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. नाटे येथील शिवसंघर्ष संघटनेच्या वतीने साजरा होणाऱ्या या शिवजयंतीला मोठा इतिहास आहे. गेली 36 वर्षे शिवसंघर्ष संघटनेच्या वतीने शिवजयंती साजरी केली जात आहे.
नाटे इथल्या शिवसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून तिथीप्रमाणे शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. घेरा यशवंतगड किल्ल्यामध्ये सकाळी 8 वाजता महापुरुषांची पूजा झाल्यानंतर 9 वाजता गणेश मंदिर नाटे सडापेठ इथं गणेश पूजन करून शिवसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष मनोज आडवीरकर यांनी शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर किल्ले यशवंतगडवरून शिस्तबद्ध पद्धतीनं बाईक रॅलीला सुरुवात झाली, ज्यामध्ये जवळजवळ 50 बाईकस्वार सहभागी झाले होते. ही रॅली किल्ले यशवंतगड नाटे बाजारपेठ मार्गे नवलादेवी मंदिर नाटेश्वर मंदिर करत पुन्हा किल्ले यशवंतगडवर येऊन रॅलीची सांगता झाली. नाटेतली शिवजयंती सुरू करणारे कैलासवासी मधुकर आडवीरकर, कैलासवासी दादा शेटिये, कैलासवासी नारायण सागवेकर आणि श्री माधवराव ठाकूर आणि त्यावेळचे लहान सवंगडी बाळा कुबडे यांचं योगदान आजसुद्धा मोठं आहे. या सर्वांनी सोपवलेली जबाबदारी मनोज आडवीरकर आणि त्यांचे सर्व सहकारी लीलया पार पाडत आहेत. दुपारी 2:30 वाजता ढोल ताशांच्या गजरात लेझिमच्या तालावर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत भव्य मिरवणूक किल्ले यशवंतगडवरून सुरू झाली. यामध्ये चित्ररथ साकारण्यात आला होता. शिवाजी महाराजांची भूमिका दुष्यंत पाथरे यांनी केली, तर तुकाराम महाराज, पुरुषोत्तम पांचाळ, मावळे कलाकार उद्धव पाध्ये आणि इतर होते. महिलांचा सहभाग लक्षणीय होता. व्यापारी संघ नाटेच्या वतीनं सर्वांना शीतपेयाचं वाटप करण्यात आलं. कोणताही अनुचित प्रकार तसंच वाहतुकीला अडथळा होऊ नये याकरता सागरी ग्रामीण पोलीस ठाणे नाटेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लोकेश कानसे आणि त्यांचे सहकारी यांनी मेहनत घेतली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं सायंकाळी 6 वाजता नाटे ग्रामपंचायत या ठिकाणी रॅलीची सांगता झाली. त्या ठिकाणी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. तसंच आविष्कार प्रभाकर राणे या इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल विचार मांडले.
उन्होंने नस देखी हमारी, उन्होंने नस देखी हमारी तो बीमार लिख दिया, उन्होंने नस देखी हमारी तो बीमार लिख दिया। हमने रोग पूछा उनसे, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया। कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के जिसने उस दवा पर शिवाजी महाराज का नाम लिख दिया, शिवाजी महाराज का नाम लिख।
त्याला प्राचार्य नरेश साखरकर यांनी मार्गदर्शन केलं. वंदे मातरम गाऊन कार्यक्रमाची सांगता झाली. सचिन नारकर, Kokan Now, Jaitapur.